नमस्कार शेतकरी बंधूंनो, बघा मिरची पिकाला या स्टेजला जो काही पिवळेपणा येतो या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत आज. बघा मित्रांनो, मिरचीवर पिवळापणा येण्याचे काही कारणं आहेत. पहिलं कारण, याला दुय्यम अन्नद्रव्य जे आहेत, ज्याला आपण मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणतो, याची कमतरता जेव्हा भासते तेव्हा आपला प्लॉट हा पिवळा पडायला सुरुवात होतो. आता मायक्रोन्यूट्रिएंट दिल्यानंतर हा प्लॉट क्लिअर व्हायला पाहिजे शंभर टक्के. तुम्ही कोणत्याही कंपनीचे मायक्रोन्यूट्रिएंट जर घेतले तर पिवळेपणा पूर्णपणे समूळ नष्ट होतो. आणि आज आपण एका प्रॉब्लेमवरती या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जर मायक्रोन्यूट्रिएंट सोडूनसुद्धा जर रिझल्ट मिळत नसेल तर मग कशाची कमतरता आहे झाडाला, ह्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. म्हणजे ए-, पाऊण एकर ते एक एकर माझा मिरची प्लॉट आहे. मी जवळपास चार व्हरायटी या प्लॉटमध्ये घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या ज्या व्हरायटी बघतोय ही तलवार आणि आरमार या भागामध्ये, आणि या भागामध्ये जर बघितली तर शार्कवन आहे. आणि जे तोडे पडले होते त्याच्यासाठी दहा छप्पन्न जे रोप अवेलेबल होतं ते मी याच्यामध्ये लागवड केली होती. अशा पद्धतीने चार व्हरायटी एका एकरमध्ये आहे. आणि आपण आज मुख्य जी चर्चा करणार आहोत ती या संदर्भातली आहे की मायक्रोन्यूट्रिएंट सोडून, म्हणजे झिंक, फेरस, मॅग्नेशियम हे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे हे जर आपण प्लॉटला सोडले आणि अशा पद्धतीने जर प्लॉट पूर्ण, अ, हिरवा कच्च झाला तर मग मात्र टेन्शन नाही आहे. आणि मायक्रोन्यूट्रिएंट सोडून बघा हे पूर्ण झाड हिरवं कच्चं होते. आणि एक प्रॉब्लेम जो जाणवतो तो म्हणजे हा बघा, या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंट सोडल्यानंतर पानं जे आहे ती हिरवी व्हायला लागलेली आहेत, तरीसुद्धा ह्याच्या बुंद्यांवरती पिवळेपणा तुम्हाला जाणवत असेल किंवा दिसत असेल. फक्त बुंदे बुंदे जे आहेत ना याच्यावरती पिवळेपणा आहे. काही झाडांवरती आता हा प्रॉब्लेम वाढला होता, तोच तुम्हाला दाखवतोय. आणि बाकीचे काही झाडं आहेत ते एकदम फ्रेश आहेत, क्लीन आहेत. मग इकडे मायक्रोन्यूट्रिएंट दिल्यानंतर या झाडांवरचा पिव पिवळेपणा पूर्णपणे गेला. आणि ह्या काही झाडांवरचा पिवळेपणा का जात नाही आहे, तर याचं एक कारण आहे की या झाडांना मॅग्नेशियमची जी कमतरता आहे ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून एकरी चार किलो ते पाच किलो मॅग्नेशियम आपण जर या प्लॉटला सोडलं तर हाही पिवळेपणा पूर्णपणे निघून जातो. पिवळेपणा येण्याची अजूनही जास्त कारणं आहेत. अजून दुसरं कारण सांगतो, जर आपल्या या झाडांच्या मुळ्या जर काळ्या पडल्या, अतिरिक्त पाणी झालं, जास्त पाणी झालं आणि ह्या मुळ्या जर काळ्या पडल्या त्याला खायलाच काही भेटत नाही आहे, तरीसुद्धा प्लॉट पिवळा होऊ शकतो. पहिली गोष्ट म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता. दुसरी गोष्ट, मायक्रोन्यूट्रिएंट देऊनसुद्धा जर प्लॉट पिवळा आहेच किंवा अशा पद्धतीने हे जर बुंदी आहे, हे जर अशा पद्धतीने पिवळे दिसत असतील तर याला मॅग्नेशियमची कमतरता आहे. याला एकरी तुम्ही चार ते पाच किलो मॅग्नेशियम देऊ शकता. आणि राहिला तुमचा मुळ्यांचा प्रश्न, तर मुळ्या काळ्या जर पडत असतील, अतिरिक्त पाणी जर होत असेल तर याच्यासाठी तुम्ही जमिनीमधून सल्फर सोडायचं एकरी एक किलो. या सगळ्यांचं कॉम्बिनेशन तुम्ही एकत्र करून सुद्धा सोडू शकता. मायक्रोन्यूट्रिएंट, मॅग्नेशियम पाच किलो आणि सल्फर एक किलो, अशा पद्धतीने जर तुम्ही ड्रिंचिंग केलं, जमिनीमधून सोडलं किंवा ठिबकद्वारे जर सोडलं तर एक हजार एक टक्के तुम्हाला अठ्ठेचाळीस तासामध्येच रिझल्ट दिसायला सुरुवात होईल की तुमचा प्लॉट अशा पद्धतीने पूर्ण हिरवा कच्च होऊन जाईल. आज मी याला मायक्रोन्यूट्रिएंटची जी आहे मायक्रोन्यूट्रिएंटची ड्रिचिंग केली होती. आज मी याला मॅग्नेशियम आणि सल्फर यांची आळवणी करणार आहे ठिबकच्या माध्यमातून, ते आज आपण बघूयात. पाच किलो मॅग्नेशियम आणि एक किलो सल्फर अशा पद्धतीचं मी द्रावण हे क तयार करून घेतलं आहे. आणि नऊ ते पाच लाईन असल्याकारणाने दुपारून वातावरण खराब होते, लाईट वेळेवर राहत नाही, म्हणून सकाळच्याला सोडावं लागते, संध्याकाळी ड्रिचिंग करायची असते. पण याला आता नऊ वाजता लाईन आल्यानंतर याला मी या ठिबकच्या माध्यमातून, पंपाच्या माध्यमातून याला मी सोडून देणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण पाणी करून घ्यायचं आहे. तिन्हीचं तुम्ही एकत्र द्रावण करू शकता, मायक्रोन्यूट्रिएंट, एक किलो सल्फर आणि पाच किलो मॅग्नेशियम, तिघांचं द्रावण तुम्ही एकत्र करू शकता किंवा तिन्ही वेगळे वेगळे सुद्धा सोडू शकता. तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ही जी माहिती तुम्हाला मिशन समृद्धी अंतर्गत मी पुरवतो आहे, हे खरंच कितपत योग्य वाटते किंवा कशा पद्धतीचा तुम्हाला फायदा होतो हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि जैविक शेती करण्याकडे जो कल आहे तो वाढवण्यासाठी इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ आवर्जून पाठवा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं घेता येईल या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना कळतील. आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून नवीन अपडेट जे येतील, पुढील ड्रिचिंग वगैरे जे काही मी करणार आहे त्यांच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळण्यासाठी या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल घंटा जे आयकॉन जे तो दाबून घ्या, जेणेकरून इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं आहे. कसं वाटतं मित्रांनो प्लॉट, आवर्जून सांगा. धन्यवाद.